हॅलो नमस्कार. तर थंडीमध्ये तुम्ही अशा प्रकारे जर तेल अप्लाय केलं, लसूण तेल पासून इथं लसणापासून तुम्ही तेल बनवून अप्लाय केलं तर तुम्हाला इथं थंडीमध्ये सर्दीसुद्धा होणार नाही तेल अप्लाय केल्यानंतर. आणि तुम्ही हे जे तेल आहे ते लहान मुलांनासुद्धा अप्लाय लावला तरी देखील त्यांना सर्दीचा त्रास होणार नाही. त्यासाठी तुम्ही इथं आठ दहा लसणाची पाकळ्या घ्यायचा आहे आणि थोडंसं तुम्ही चेचून घ्यायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. त्यानंतर तुम्ही खोबरेल तेल घ्यायचं आहे आणि ते गॅसवरती थोडं गरम करून त्यामध्ये तुम्ही लसूण घालून द्यायचं आहे आणि लसूण पूर्णपणे थोडंसं कलर चेंज झाल्यानंतर तुम्ही गॅस आहे तो बंद करायचा आहे आणि तेल कोमट असतानाच तुम्ही केसांवरती अप्लाय करायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही तेल अप्लाय केला तर तुम्हाला खूप जणांना थंडीमध्ये तेल लावल्यानंतर आणखीनच त्यांचे डोकं आहे ते दुखायला सुद्धा लागतं आणि सर्दीसुद्धा होते. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे तेल आहे तो तुमच्या केसांच्या मुळाशी अप्लाय करायचा आहे आणि लहान मुलांना देखील तुम्ही हे जे तेल आहे ते यूज करू शकता.